नमस्कार, Garudzep News मध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा शहर पद्मवंशी तेली समाजातर्फे दिनांक 25 जानेवारी शनिवार रोजी संध्याकाळी हळदी कुंकू स्नेहमिलन आणि गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आनंदमय वातावरण संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्य कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर शांतीलालजी तेली यांच्यासोबत सचिव राजेंद्रजी ठाकरे, सल्लागार सुभाषजी बिंदवाल, महिला उपाध्यक्ष अलकाताई लहिवाल, युवा अध्यक्ष संदीप भाऊ सरताळे, उपाध्यक्ष शिवाभाऊ झलवार, दीपक मंढावरे आणि इतर सर्व पदाधिकारी यांनी संत जगनाडे महाराज आणि विद्येची देवता माता सरस्वती यांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सर्व आयोजक तथा पाचोरा कमिटीचे अध्यक्ष सुभाषजी राठोड, पदाधिकारी तथा सदस्य आणि सर्व सन्माननीय समाज बांधव, महिला कमिटी पदाधिकारी आणि सदस्य, इतर सर्व महिला मंडळ बच्चे कंपनी हजर होते. मंचावर महाराष्ट्र कमिटीचे अध्यक्षसहित आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांचे आई वडील आणि परिवारासोबत ट्रॉफी, पेन देऊन सत्कारही करण्यात आला. तसेच पाचोरा शहरामध्ये नवीन वास्तव्यास आलेले कुटुंब यांचेही स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्य प्रदेश कमिटीचे सहकोषाध्यक्ष तथा ग्रामविकास विद्यालय पिंपळगावचे वरिष्ठ शिक्षक माननीय संजयजी झलवार सर यांना TMG creation and innovative प्रकाशन, मुंबई यांनी सरांचे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना अनुभूती जनसेवा व प्रतिष्ठित पुरस्कार दिला होता. या निमित्ताने त्यांचेही स्वागत करण्यात आला. वरिष्ठ सल्लागार सुभाषजी बिंदवाल, डॉक्टर प्रशांत तेली, अलकाताई लहिवाल, राजेंद्र ठाकरे सर, भगवान ठाकरे साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि पद्मवंशी तेली समाजांची दिनदर्शिका 2025 प्रकाशित करण्यात आली. कार्यक्रमानंतर सुरुची भोजन झाले. उपस्थित महिलांचा वाणवाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे भोजनदाते मान्य श्री गजानन बाबूलाल तेली, माजी सैनिक आणि श्री जगदीश राठोड सर हे होते. अन्नदान आणि वाणवाटप यास त्यांनी योगदान दिले. गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ट्रॉफीचा खर्च माननीय डॉक्टर श्री प्रशांतजी तेली, साई बाल रुग्णालय, पाचोरा यांनी केले. अशा प्रकारे हा सोहळा आनंदमय वातावरणात पार पडला. या निमित्ताने परिसरातील काही शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय सौ प्रतिभाताई तेली, श्री सुनील परदेशी सर आणि श्री जगदीश राठोड सर यांनी केले. आभार कार्यक्रम माननीय श्री कांतीलाल माहोर यांनी करून कार्यक्रम संपल्याचं जाहीर केलं.